नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. आज आपण शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामधील कोरेगाव भीमा या गावामध्ये आहोत. कोरेगाव भीमा हे एक ऐतिहासिक दृष्ट्या वारसा असलेलं गाव आहे आणि या गावातील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहे. नक्की विधानसभेला ते कोणासोबत जाणार आहे? शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ चर्चेत आलेला आहे, कारण या मतदारसंघामधून विद्यमान आमदार अशोक पवार यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार उभे राहणार असल्याची चर्चा आहे. तर नक्की येथील नागरिकांना काय वाटतं याचा आपण मागोवा घेऊ. तुमचं गाव कोणतं?
हेच कोरेगाव.
तुमचे आमदार कोण आहेत?
अशोक पवार.
अशोक पवारांच्या विरोधात अजित पवार उभे राहणार आहेत अशी चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
चर्चा काय असली तरी आता इथं स्टँडिंग आमदार अशोक पवार आहे म्हणल्यावर अशोक पवारच विजय होईल.
विजय होतील. परंतु अजित दादा जर अशोक पवारांच्या विरोधात उभे राहिले आणि त्यांनी जर ताकद लावली तर अशोक पवारांना पराभव करणं शक्य आहे का?
नाही नाही.
नाही. का बरं? अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं आहे?
हेच शिरूर तालुका.
गाव कोणतं गाव?
गाव तळेगाव ढमढेरे.
तळेगाव ढमढेरे. आमदार कोण आहेत?
आमदार अशोक बापू पवार.
अशोक बापू पवारांच्या विरोधात अजित पवार उभे राहणार आहेत अशी चर्चा आहे 2 दिवस सुरू. काय वाटतं तुम्हाला?
नाही, निवडून नाही येणार बाबा, अजित पवार नाही निवडून येणार.
अजित पवार नाही निवडून येणार.
बापूंची खूप काम आहेत, त्यामुळे यंदा बापू निष्ठावान आहेत.
कोणाचे निष्ठावान?
शरद पवारांची निष्ठा त्यांनी राखली, त्यामुळे आम्ही बापूंचंच काम करणार.
पण अजित पवारांचं नाव मोठं आहे, त्यांची काम करण्याची पद्धत पण चांगली आहे.
काम करण्याची मोठी पद्धत आहे, पण जसं अजित पवार यांनी शरद पवार यांना दगा फटका केला, पक्ष फोडला, त्यामुळे लोकांची खूप नाराजगी आहे या मतदारसंघामध्ये. आणि अशोक बापू पवार हे ठामपणे या पुणे जिल्ह्यामध्ये असा एकच आमदार आहे, तो म्हणजे अशोक पवार. ते अजित शरद पवार यांच्यासोबत ठामपणे राहिल्यामुळं ही जनता या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहे.
अजित पवार जर उभे नाही राहिले तर दुसरे कोण उमेदवार असू शकतात? अशोक बापूंच्या विरोधात माऊली आबा खटके कसे उमेदवार आहेत?
माऊली आबा खटके. ते आता पहिल्यांदाच उभं राहते, ती काही त्यांचा अंदाज आहे अजून.
प्रदीप कंद कसे उमेदवार आहेत?
बरे.
बरे. पण अशोक पवार अजित पवार ही लढाई कशी होईल?
खूप टफ होणार आहे शिरूरमध्ये आता यावेळेस होणार आहे.
अशोक पवारांचा पराभव करू शकतील का अजित पवार?
नाही करू शकत.
नाही, शक्य नाही.
शक्य नाही.
बाबा, गाव कोणतं आहे?
कोरेगाव.
कोरेगाव. आमदार कोणी माहितीये का?
नाही.
नाही माहित. मतदान करता का? मतदान करता का? अशोक बापू पवार आमदार आहे, माहित नाही तुम्हाला? कोणाला निवडून द्यायला पाहिजे? शरद पवारांच्या उमेदवारांना द्यायला पाहिजे का अजित पवारांच्या?
देऊ पवार आमदार.
कोणत्या पवारांना?
अजित पवार.
अजित पवारांना. अजित पवार जर उभे राहिले तर विजय होतील का?
व्हायला पाहिजे.
अशोक बापूंच्या विरोधात सरकार आहे, सरकार, राज्य सरकार, त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
व्हायला पाहिजे.
चांगलं सरकार आहे आणि हेच पुन्हा सरकार आलं पाहिजे.
अशा कोणत्या योजना आहेत की लोकांनी त्या पाहून सरकारला मतदान केलं पाहिजे?
या आत्ताच्या महिलांच्या ज्या योजना आहे त्या खूप चांगल्या आहे आणि हेच योजना जर पुढे चालू राहिल्या तर महिलांनी पण सपोर्ट केला पाहिजे सरकारला.
शेतकरी नाराज आहेत सरकारवर, दुधाला बाजार नाही आहे, शेतीमालाला बाजार नाही आहे, त्यामुळे शेतकरी लोकसभेला सरकारच्या विरोधात गेले. आता असा काय बदल झालाय की लोक सरकारला मतदान करतील?
शेतकऱ्यांसाठी खूप योजना आहे, शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. चुकीच्या ज्या विरोधकांनी जे
दुधाला अनुदान जाहीर केले, परंतु अनुदान देऊन पण शेतकऱ्यांचं भागत नाही असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्यांना ते अनुदान अजून भेटलं नाही, पण सरकारने पण त्याच्यावर योजना आखावी आणि ते अनुदान लाभ भेटावं म्हणून.
अशोक बापू पवारांच्या विरोधात अजित पवार लढतील अशी चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
चांगले आहे, आले पाहिजे अजित पवार इथं तालुक्यामध्ये आले पाहिजे.
पण अजित पवारांना बारामती का सोडावं लागतंय?
काही त्यांचा घरगुती विषय असेल किंवा त्यांना नवीन मतदारसंघात नवीन मतदारसंघ तयार करायचा असेल किंवा नवीन
सुनेत्रा पवारांचा पराभव झाला, त्यामुळे वातावरण विरोधात आहे म्हणून ते इकडे येत आहेत अशी चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्याच्याबद्दल नाही माहिती आपल्याला.
नाही माहिती. पण अशोक पवार आणि अजित पवार लढाई कशी होईल?
अजित पवार स्ट्रॉंग राहते, अजित पवार स्ट्रॉंग राहते.
परंतु बाहेरून आलेल्या उमेदवाराला लोक स्वीकारते.
पुणे जिल्ह्यातलेच उमेदवार आहेत.
आणि अशोक बापूंच्या विरोधात माऊली कटके किंवा प्रदीप कंद यांना उमेदवारी भेटली तर ती लढत कशी होईल?
प्रदीप कंद जोरात राहते, प्रदीप कंद जोरात राहते.
अशोक बापू का नाराजी?
नाराजी नाही, आता तालुक्यातले कारखान्याचा विषय, अजून आपल्या हे रोड
कारखान्याचा काय विषय? कारखान्याचा काय विषय?
कारखान्याचं काय, आता शेतकऱ्यांनी आता आंदोलन केलं की बाबा कारखाना चालू करावा म्हणून.
आपण सरकारनेच कर्ज न कर्जाला हमी न दिल्यामुळे बंद आहे ना.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा त्यांचा दुसरा कारखाना चालू आहे, हा का बंद पडला, असं शेतकऱ्यांचं
तो खाजगी कारखाना आहे, त्याला कर्जाची गरज नाही लागत.
हेच म्हणणं आहे की बाबा की तुम्ही त्याला एवढं योगदान देता की ह्या कारखान्याला काय योगदान देता.
अजित पवारांनी का दिलं नसेल, सरकारने का कर्ज दिलं नसेल या कारखान्याला, हमी का दिली नसेल कर्जाला?
आता त्यांचा काय राजकीय विषय असेल त्याच्यामध्ये ते सांगू शकतो.
तुमचं नाव काय? तुमचं गाव कोणतं?
बस बस कोरेगाव.
गाव कोणतं? कोरेगाव. इथं चर्चा चालू असते तुम्ही चौकात बसल्यानंतर, कोणत्या उमेदवाराची चर्चा सुरू आहे सध्या?
सध्या इथं तालुक्यात आमच्या गावातला प्रेमदादा कंद.
हा गावात प्रदीप कंद कोणत्या पक्षाकडून उभे राहतील काय?
भाजपाकडून.
भाजपकडून. पण हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटेल असं म्हणतात, तर राष्ट्रवादीकडून प्रदीप कंद नसतील तर राष्ट्रवादीचं तिकीट कोणाला भेटेल?
कुठले?
अजितदादांची.
अजितदादाला भेटलं.
अजित पवारांना. पण ह्या दुसऱ्या मतदारसंघात येऊन लढणं एवढं सोपं आहे का?
काय उघडता सोपं आहे सगळं ना.
कारण शरद पवारांची हवा आहे, बारामती पण त्यांना जिंकता आली नाही लोकसभेला, तर विधानसभेला दुसऱ्या मतदारसंघात जाऊन स्वतःला आजमावणं ही रिस्क अजित पवार घेतील का?
यायला पाहिजे त्यांनी, 100% यायला पाहिजे, कारण तालुक्याचा विकास होईल आमच्या.
यायला पाहिजे, आता विकास नाही का?
हाय, पण ते प्रमाणात विकास आहे, ते त्या मानाने नाही.
शिरूर तालुक्यामध्ये शरद पवारांनी MIDC आणल्या, त्यामुळे रोजगार उपलब्ध झाला, अशा लोकांच्या चर्चा आहेत, तर हे खरं आहे का? MIDC मुळे रोजगार उपलब्ध झालाय का?
हे खरं आहे.
खरं आहे ना.
मग शरद पवारांना साथ का देणार नाहीत लोक?
आता लोकांची इच्छा ना.
आपण तुम्हाला काय वाटतं, का नाकारतील प्रदीप कंद किंवा अजित पवारांना निवडून देतील? काय कारण असू शकतात ते?
कारण तालुक्याचा विकास जास्त होईल ना प्रमाणात. मी आता आपले रोडची ट्रॅफिक भरपूर आहे, इतकं प्रचंड ट्रॅफिक वाढलंय ना.
म्हणजे अजून विकास करण्यासाठी. पण सत्ता येईल याच्याबद्दल काय तुम्हाला शाश्वत?
सत्ता 100% बीजेपीची, भाजप शिवसेना,
कोणती शिवसेना?
शिंदे, एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब.
उद्धव ठाकरे भाजप एकत्र नाही येणार ना?
नाही नाही नाही, ते चुकीचं आहे.
हे म्हणतायत अजित पवार इथं जर लढले तर निवडून येतील. देतील का शिरूरकर अजित पवारांना निवडून?
देणार ना, का नाही देणार?
दुसऱ्या तालुक्यातून आलेल्या माणसाला कसं निवडून देतील?
पण दुसऱ्या तालुक्यात आला तरी ते मतदारसंघ जुना त्यांचाच आहे ना, पवारांचाच मतदारसंघ आहे. दादांचं काय,
पण तो शरद पवारांचा होता.
शरद पवार काय न दादा काय थोडीच वेगळी आहे का ते?
अशोक पवार शरद पवारांसोबत आहेत आणि त्यांच्या विरोधात डायरेक्ट अजित पवारांचंच नाव आले. लोक काय करतील? अशोक पवारांना देतील मतदान की अजित पवारांना?
तर जे दादांचे समर्थक आहे ते दादांना मानणार वर्ग दादांना देईल ना.
चर्चा कोणाची?
आता दादांचं नाव आता आलंय, त्याच्यामुळे तर चर्चा आता चालू झालेली, चर्चा आता चालू झालेली दादांच्या नावाचीच, अजित दादांच्या.
त्यामुळे चर्चा कोणाची? अजितदादांच्या. सरकारवर समाधानी आहात का? सरकारवर,
सरकारवर समाधान
राज्य सरकारवर समाधानी आहात का?
काय, सगळे समाधान आहे.
सगळे समाधानी आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
कोरेगाव बुवा.
कोरेगाव भीमा. काय सरकार जे आहे आता महायुती सरकार चांगलं आहे का? सरकार परत निवडून यायला पाहिजे?
सरकार सगळं खिचडीचं आहे आणि हे पटत नाही आम्हाला.
हा. पण योजना चांगल्या आणल्या सरकारने, काय वाटतं?
योजना मग चांगल्या आहे, पण आता हे निवडणुकीच्या काळात त्यांनी दाखवले ना, अगोदर दाखवायला पाहिजे ना.
लाडकी बहीण निवडणुकीनंतर राहील का?
काय सांगता येत नाही बा ते लाडकी बहिणीचे.
तुमचे आमदार कोण आहे?
आमचे आमदार अशोक काळा.
अशोक पवार. त्यांच्या विरोधात अजित पवार निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाली कालपासून. कशी लढत होईल?
आता ते काय सांगता येत नाही, पण आमच्या अशोक पवारांचे पारडं जड राहील.
पण अजित पवार आहे समोर.
जरी असलं तरी काय नाही, हे लोकांच्या मनात जे ठसलेलं असतं हे करतात लोक.
अशोक पवार अजित पवार नाही मत देतील.
काय आहे, कसं इकडे जी लोक जी आहेत ना आमची, की ठराविक ठरलेलं असतं माणसं ज्यावेळेस होतं ना त्यावेळेस मत.
साहेबांच्या मागे जास्त, पवार साहेबांच्या मागे जास्त आहे.
हा हा पवार साहेब एक कट्टा जे आहे ना, अशोक पवारला मत नाही, पवार साहेबांना मत आहे.
अशोक पवारांना मत नाही, शरद पवारांना मत.
हा.
असं ट्रेंड काय आहे शिरूर हवेलीत? शरद पवारांना मत द्यायचंय, अशोक पवारांना नाही द्यायचं?
अहो, या शिरूर तालुक्यात शरद पवार साहेबांनीच काम केलेलं आहे जास्त.
काय केले का?
अहो, एक चास कामांचं धरण, एक इंडस्ट्रीजचं काम केलेलं त्यांनी. चाकण MIDC आहे, रांजणगाव MIDC आहे.
पण अशोक पवारांबद्दल नाराजी म्हणतात, कारखाना चालना झाला त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे.
ते तर आहेच आहे, पण साहेबांक पाहून सगळे काही सूत्र हलणार आहेत हे आम्ही आज निश्चित सांगतो.
आणि अजित पवार उभे नाही राहिले, प्रदीप कंद किंवा माऊली कटकेंना तिकीट भेटलं तर ह्या लढती कशा होतील?
तर त्याचं नाही सांगता यायचं एवढं.
नाही सांगता येत. अशोक बापू विरुद्ध प्रदीप कंद झाली तर
मी सांगतो ना, साहेबांमुळे ते सीट निघणार.
शरद पवार जे उमेदवार देतील ते प्लस राहतील.
हो, तो प्लस राहणार.
तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांना साथ देतील का लोक?
शरद पवारला साथ देतील लोक, पण अशोक पवारला आहे ना थोडा तरी फटका बसणार घोडगंगेच्या साखर कारखान्यामुळे.
का बरं घोडगंगा का चालू नाही झाला?
चालू नाही झालं. मी आता त्याच्या ताब्यात होतो ना 25 वर्ष, त्याची सत्ता होती एक हाती.
पण सरकारने हमी नाही दिली कर्जाला, म्हणून कारखाना सुरू नाही झाला. सरकारने राजकारण केलं असं म्हणतात.
कर्जाला आम्ही कर्जाला हमी नाही दिली तर स्वतःच्या याला कशी घेतली पुणे जिल्ह्यातून? आम्ही पुणे जिल्हा बँकेतून स्वतःच्या याला कशी घेतली आम्ही? 3 वेळा कर्ज कशी काय घेतले?
तिथं पण अजित पवारच होते आणि केंद्र राज्यात पण अजित पवार आहे.
हा.
मग अजित पवारांनी असं का केलं?
नाही ना,
जिल्हा बँकेत त्यांना हमी दिली, पण राज्यात हमी नाही घेतली.
ते त्याच्यानंतर हे अगोदरच कर्ज घेतलेले यांनी, हे नंतर पडल्याच्या नंतर नाही कर्ज घेतलेलं.
म्हणजे घोडगंगाला नंतर कर्ज मागितल्यामुळे नाही भेटलं.
हा, असं म्हणायचं आपण.
मग अशोक पवार जर अजित पवार
नाही, व्यंकटेशला आहे ना, व्यंकटेशला हे अगोदरच घेतलेलं नाही, फुटाफुटी व्हायच्या अगोदरच झालेली कर्ज, 3 वेळा कर्ज दिलेले.
पण अजित पवारांबरोबर गेले असते अशोक पवार तर कर्ज भेटलं असतं का?
हा, भेटलं असतं की, त्याला काय भेटलं असतं की, कुठं आणि इकडून का भेटत नाही?
मग त्यांनी जायला पाहिजे होतं.
जायला पाहिजे ना, त्याचा प्रश्न आहे, तो वैयक्तिक प्रश्न आहे त्याचा.
हे जे राजकारण आहे हे शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसलं असं वाटत नाही का?
नाही बसलंय ना, बसले नाही, शेतकऱ्याच्या मानगोडे पूर्ण बसले.
आपण एका व्यक्तीची स्तुती करतो किंवा एका व्यक्तीला विरोध करतो, पण एकंदरीत पाहता राजकारण समोर ठेवून सरकारने हमी दिली नाही, अशोक बापूंनी पण लक्ष दिलं नसेल, पण याचा तोटा शेतकऱ्यांना होतोय, तर याला दोन्ही पण जबाबदारी असं नाही वाटत का?
दोन्ही नाही, दोन्ही मानता येत नाही ना. सत्तेत होतं ना अशोक पवार पूर्वी सत्तेत होताच की.
नाही ते पण आता सरकार म्हणून जर हमी दिली असती कारखान्याला सरकारने, तर काय फरक पडला असता? शेतकऱ्यांचंच कल्याण झालं असतं.
नाही नाही, तो कल्याण होईल, शेतकऱ्याचं कल्याण होईल, पण मागणी केली असेल नाही केली आपल्याला प्रजेला काय माहिती.
हे नाराजी व्यक्त करतात.
बरोबर आहे, नाराजी व्यक्त होते.
आता तुम्ही म्हणले पवार साहेबांना पाहून मतदान करणार, आता यांनी तर नाराजी व्यक्त केली.
नाही नाही नाही, पण आम्ही जोपर्यंत साहेबांच्या बाजूने आहे तोपर्यंत तरी ते सेफ मध्ये आहे.
शरद पवारांबरोबर आहे म्हणून निवडून येतील वाटतंय तुम्हाला अशोक बापूंनी?
यांच्याशी सहमत आहे मी.
यांच्याशी का यांच्याशी?
सगळ्यांशीच.
नाही, यांची वेगवेगळी मत आहे.
सगळ्यांशी सहमत आहे मी.
तुमचं मत तुम्ही देत नाही.
नाही, सगळ्यांशी सहमत आहे मी.
हो ना, सगळ्यांचं ऐकून योग्य निर्णय घेणार, सगळ्यांचं ऐकून योग्य निर्णय घेणार आहे. शरद पवारांसोबत जायला पाहिजे की अजित पवारांसोबत?
शरद पवार सोबत.
का बरं?
जुना नेता आहे, जाणकार आहे, माहिती आहे त्याला.
पण शरद पवारांचे उमेदवार अशोक बापूंवर थोडी नाराजी आहे.
आहे ना, मग त्यांनी उमेदवार कोणता द्यायचं ते त्यांनी ठरवलं शरद पवारांनी.
पण अशोक बापू पवार आणि अजितदादा पवार अशी लढत झाली, कशी होईल?
तर शरद पवार उजवा जाईल.
अशोक बापू निवडून येतील अजित पवारांच्या विरोधात?
हा.
येतील.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारची धोरण, सरकार जे आहे, सरकारच्या धोरणावर काय वाटतं? सरकारच्या धोरणावर काय वाटतं तुम्हाला?
कोणता चालू सरकार का?
चालतं आताच सरकार, महायुतीचं राज्य सरकार.
सरकार विरोधी
सरकारच्या योजना कशा आहेत सर्वसामान्यांसाठी, ग्रामीण भागासाठी?
अजिबात चांगले नाहीत.
अजिबात चांगल्या नाही. का बरं एवढी नाराजी?
सरकारनी महाराष्ट्राचं हित जोपासलं पाहिजे, वैयक्तिक हित नाही, हित जोपासलं नाही पाहिजे.
1500 रुपये देतात महिलांना, शेतकऱ्यांना 2000 रुपये भेटतात, त्याचा फायदा होतो ना?
काही ठराविक गट करणारा 1500 रुपयाचा लोभ देतात, परंतु इतर बाजार वाढून ठेवले ना बाकीचे.
अशोक बापू पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत होईल अशा चर्चा सुरू झाल्या. अशोक बापूंच्या विरोधात अजित पवार लढतील?
पवार साहेबांच्या बाजूने जो उमेदवार असेल तो जिंकल.
अशोक बापूंना भेटेल का उमेदवारी?
पवार साहेब ठरवतील ते.
अजित दादा अशोक पवार कशी लढत होईल?
कडक लढत होईल.
कडक लढत होईल. आपण कोरेगाव भीमामध्ये होतो आणि येथील जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न केला. मीडियामध्ये असलेली बातमी अजित पवार शिरूर हवेलीमधून लढणार अशी होती, त्यामुळे आपण शिरूर हवेलीच्या गावांमध्ये जाऊन लोकांचा आढावा घेतला, लोकांचं मतं जाणून घेतली. तर अजित पवार यांनाही शिरूर हवेलीमध्ये लढणं अवघड जाऊ शकतं, कारण या ठिकाणी शरद पवारांना मानणारा वर्ग अजित पवारांच्या विरोधात जाऊ शकतो, अशीच ग्राउंड रियालिटी दिसते. Video journalist Vilas Borse, Sandeep Khale, Koregaon Bhima, Pune.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.